हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी Anjali. तर माझा गावाकडला हा दुसरा दिवस आहे की आम्ही परत दुसऱ्या देवाला चाललेलो आहे, म्हणजे आमच्या कुलदेवताला. सोनारी भैरोबा हा आमचा कुलदैवत आहे. तर आम्ही तिथं एंट्री केलेली आहे, तर तुम्ही बघू शकता आमच्या देवाची तर पूर्ण गुलाबी गुलाबी असा गुलाल असतो, कारण मंदिराच्या कलशावरती गुलाल आणि खोबरं उधळायची पद्धत आहे आमच्या इथे. तर आम्ही गर्दी नव्हती आणि लवकर आलेलो आम्ही. आज आहे पाडवा. नवीन दिवसात आम्ही नवीन दिवशी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच कुलदेवतेच्या पाया पडायला गेलो होतो आणि घरी गुढी वगैरे उभा करूनच आम्ही निघलेलो सकाळी लवकर पहाटे. तर आम्ही आलेलो आहे मंदिरात. तर मंदिराची पण क्लिनिंग चाललेली आहे, कारण आम्ही खूप सकाळी आलो होतो. त्यामुळं तुम्ही बघू शकता आतमध्ये मला वाटते आम्ही शूट नाही केलेलं, कारण आतमध्ये ते करायला अलाउड करत नव्हते की आतमध्ये तुम्ही शूट करू नका असं त्यांनी सांगितलेलं. मग आम्ही बस तिथपर्यंतच क्लिप शूट केला आणि त्यानंतर बाहेरच आल्यानंतर शूट केलं. हे बघू शकता मंदिर आहे, मंदिराचा कलश बघू शकता तुम्ही. आणि बाहेर आल्यानंतर मग आतमधली पूजा करून अभिषेक करतो आम्ही तिथे. अभिषेक करून बाहेर आल्यानंतर घोड्याची पूजा देवाच्या, आणि त्यानंतर मग ही पद्धत आहे आमच्या इथे की गुलाल आणि खोबरं उधळायची. तर आम्ही तेच करत होतो सगळेजण. तिथं खूप सगळी माकडं आहेत आमच्या इथे देवावरती आणि ते एवढे घाण त्रास देतात विचारायलाच नको आहे. ते हातातलं पार ओढून ओढून घेऊन जातात तिथून आणि खूप मजा येते. पोरं एवढी घाबरलेली माझी. तर आम्ही ते गुलाल आणि खोबरं उधळत होतो. दर्शन करोस्तपर्यंत एवढा वेळ झालेला की अक्षरशः आमचे पाय एवढे घाण भाजत होते. आम्ही हे करून जाऊन थोडा वेळ सावलीला बसलो. मंदिर बघू शकता, माकडं खूप आहे तिथे. आणि आम्ही बघत होतो, स्टॉल लागलेले होते, खूप सुंदर सुंदर देवाच्या मूर्त्या वगैरे होत्या. तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि माझं चाललं होतं गपचूप गपचूप शूट करायचं इथं पण. आणि फॅमिली होती सोबत, त्यांच्यासोबत कम्फर्टेबल नाही वाटत, पण ठीक आहे, सगळ्यांना माहिती आहे आता मी ब्लॉग्स बनवायला लागले, त्यामुळे कोणी काय नव्हतं बोलत. आणि आम्ही बघत होतो की काय घ्यायचं आहे काय नाही, प्रसाद वगैरे. स्टॉल लागले होते, देवाच्या मूर्त्या एवढ्या सुंदर सुंदर होत्या. आम्ही एक मूर्ती पण घेतली, आमच्या देवाची मूर्ती आहे, त्याची तलवार हरवलेली, शस्त्र हरवलेलं देवाचं, त्यामुळं आम्ही ते देऊन त्यांना रिटर्न दुसरं बनवून घेतली. नंतर हा रथ आहे देवाचा, तर रथाच्या पण आम्ही पाया पडायला आलेलो. हे माझे बाबा आहेत.
बाबांना पण घेऊन आलेलो आम्ही. आम्ही रथाच्या पाया पडलो आणि आमचा अभि बघा कसा पळतो, त्याला काय नुसतं पळायलाच लागतं. मग इथे पण एक मंदिर होतं, ते देवाचं मंदिर सोडलं की दुसरं एक मंदिर आहे की असं म्हणतात की तिथं गेलंच पाहिजे. मग आम्ही तिकडं आलेलो तर तिथं ते एक हे ठेवलं होतं की आपल्या मनातल्या इच्छा सांगून त्याच्यावरती हात ठेवल्यानंतर तो आपोआप फिरतो, असं काहीतरी होतं. ते आत्या आमची सांगत होती आम्हाला. आम्ही ते ट्राय करत होतो पण असं काही झालंच नाही आमच्याकडनं. आणि नंतर आमचं झाल्यानंतर पिऊ पण ट्राय करत होती, पण ते आम्हाला म्हणजे काही एवढं जास्त समजलं नाही. आणि ते सगळं झाल्यानंतर आम्ही एका झाडाखाली मस्त बसून असं जेवण केलं. आम्ही घरनं स्वयंपाक बनवून नेला होता आणि बाहेर जायचं चाललेलं पण आम्ही नाही गेलो बाहेर, कारण घरनं जेवण करून घेऊन झाडाखाली बसून खायला खूप मजा येते. मग त्यानंतर बघू शकता आम्ही निघालो आहे आणि इथे आम्ही थांबलो होतो थोडंसं थंड उसाचा रस वगैरे पिण्यासाठी. तर माझा लुक बघू शकताय कसा झाला आहे ते. एवढं घाण ऊन लागत होतं ना, विचारायलाच नको. आत्ताशी सुरुवात आहे उन्हाळ्याची आणि एवढं घाण, पूर्ण झाडं वगैरे पूर्ण वाळून गेलेत. आणि आता निघालो आम्ही घराकडे. नंतर नेक्स्ट ब्लॉग बघू आता कोणता आहे शेतातला वगैरे मी तुम्हाला टाकेल. आवडला असलं लाईक सबस्क्राईब करा. बाय.